मित्रांनो, मजा लागते तर अशी, एका गाडीत तीन मित्र, गार हवा आणि पावसाचा मौसम, इसको बोलते माझी गाडी माझी, पेट्रोल यायचं आणि खर्च यायचा, इसको बोलते मजे. अरे इसके बहन की मजे मजे. अरे निकर निकर दिसत.
काही ठिकाणी थांबलो काय मटेरियल घ्यायचं.
काही मटेरियल घ्यायचं होतं, एक महत्वाची गोष्ट घ्यायची होती आमची. तिकडे गेल्यावर आम्ही दिसलच तुम्हाला पण काय घ्यायचं होतं ते.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
तर मित्रांनो, आम्ही आलोय मांग चुम्म्याला.
ये भगवान क्या जुल्म है.
खाली जायला मी
चायचाच आवाज निघलेला इथं.
तो सकाळ जसं तुम्हाला खंबू दिसतोय तो लंबू फोटो चालू आहे. एकदम सीन बघू शकता तुम्ही. थोडं फिरणं चालू आहे, थांबा.
2 hours later.
मित्रांनो, आपण आलोय घाटामध्ये आणि यांचे फोटोशूट चालू आहे. तुम्ही पाहू शकता तुम्ही, खूप उंचावर आलेलो आहे आम्ही. आणि सुनील कोणासोबत बोलतोय? ओहो, आयटम्स वर बोलतोय. भैया लडकी का चक्कर बाबू भैया.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
अयो, माझा मित्र सिंगल सिंगर.
तो साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
सिंगर. <laughs> तर भेटूया थोड्या वेळाने. आम्ही फोटो बिटो घेतो, नंतर तुम्हाला सांगतो. मिलते बाद में.
1 hour later.
म्हणजे मला माहितीच नाही मांगड चुम्मा आहे का कोणता काय आहे. माझा चुम्मा बुम्मा असं काहीतरी आहे.
अच्छा, हमको सिखा रिया है.
तर चाललोय, बघू का होतो. मागून वेगवेगळ्या गाड्या जाऊ राहिले. याला मागं फक्त असंसाठी ठेवलेलं आहे. मित्रांनो, बघून घ्या, इस शख्स को गौर से देखिए.
1 hour later.
असं कर, नाही तर रिवर्स कर.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे इथं.
काय म्हणतोय?
कुठं आलो आपण?
काय म्हणतोय?
कुठं आलो आपण?
नाही नाही, मी करतो उद्या.
माझ्या चुम्माला. एक काहीतरी चुम्माला आलेलो आहे आम्ही. कोणतरी चुम्माला आलेलो आहे. इथं चुम्मावाली दिसायला, चुंबीवाली पण दिसायला.
रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay.
आणि इथं मुत्रे मित्र सगळे वेगवेगळ्या प्रकाराने आवाज काढून राहिले.
गिरगर्दन घाट पण नाही.
आणि याचं नाव आहे मांजर चुम्मा. तर मित्रांनो, बघू आपण पुढे जाऊन.
इतना बड़ा घाट है, आज गिरेगा तो तीन तीन दिन के बाद निकले.
तर मित्रांनो, पाऊस सुरू झालेला आहे. इथं बघू राहिले तुम्ही, खेकडा पकडा पकडी चालू आहे. आणि बाकीचे इकडे. मग आपण पुढे जाऊया.
तुला पाडायचं नाही आता टोपी.
पाऊस सुरू झालाय. आपण आलेलो आहे मांग चुम्माला.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
येऊ राहिले बाकीचे पोरं माग आहे. एवढे स्लो गाडी चालू राहिले जसं का सायकल चालवतात. बघूया पुढं काय होतं.
2 hours later.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे गोरक्षनाथ गडावर.
आम्ही आता पायऱ्यावर पोहोचलेलो आहे. इकडून चले.
पायथ्याशी आलेलो आहे आम्ही. पायऱ्या जायचं ना?
आता आम्ही पायऱ्यापाशी पोहोचलेलो आहे.
ए, पायऱ्यांनी चला.
तर दोन जणांचे दोन बहुमत आहे.
ए, पायऱ्यांनी चला. अरे गाडीचा
पायऱ्या जायचं ना?
सगळ्यांचा बहुमत घेतलं आणि आम्ही ठरवलं आम्ही पायऱ्या
पायऱ्याने चाललोय.
पायऱ्यांनी भारी.
दाखव, मी बोलतोय.
शेवटी मेहनत करून आता आता कळलंय की आम्ही पायऱ्याने जाणार आहे.
तुला नाही जमत, मी इकडे. मैं चैतन्य का फ्रेंड, हम आ गए गोरक्षनाथ गढ़ पे.
आले.
सबस्क्राईब केलं तर क्लिक करा.
इधर बहुत हमारी पटरी है. चलते चलते
ते सांग पहिले पहिले लाईक करो, फॉलो करो.
लाइक करो, सब्सक्राइब करो, फॉलो करो, इंस्टा पे फॉलो करो,
अपने बाइक को फॉलो करना मत भूलिए.
सारा भाई जोगिंदर.
कमेंट करो.
तारा भाई जोगिंदर.
गजब बेइज्जती है.
राम राम सारियाने, राम राम सारियाने.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे गोरक्षनाथ गडावर. तुम्ही बघू शकता मागचा नजारा. बाकी मित्रांचं चालू आहे फोटो काढणं. ए, तसं ढकलून दे त्याला.
मला पण फोटो काढायचा, थांब जरा. इथं पार्किंगचे पैसे घेतात, पण आमचे मित्र कोणी नसल्यामुळं पटापटा वळून घेऊन राहिले. गाड्या पटकन काढलेले त्यांनी. वळायचा विषय.
बसत होती.
थांब ना, एवढं बाहेर नको करू. इथं स्टॉक आलेला आहे. स्टॉक.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
गलत टाइम पर आ गए भैया हम.
स्टॉक आलेला आहे पाठीमागं गाडीवर आणि आम्ही नेमकं निघालेलो आहे.
बाहर गलत टाइम पर आ गए.
तर बघू आता घरी गेलो बोलू, कारण आम्ही लय थकलोय आणि नाही आता ब्लॉग घेऊ शकत,
बाय.
कारण मित्रांनो ह्याच्या पुढे गाडी मला चालवायची आहे, ते खरं गोष्ट आहे. पण ठीक आहे, चला तुमच्यासाठी आम्ही प्रयत्न करत राहू.
मित्रासाठी काही.
हा तर.